नमस्कार मित्रांनो, तर सर्वांच्याच घरामध्ये देवी देवतांच्या अनेक मूर्ती आणि छायाचित्रे असतातच, पण या मूर्ती किंवा छायाचित्रे वास्तूनुसार घरामध्ये सुख आणि समृद्धी आणण्यासाठी अनुकूल आहेत की नाहीत ही गोष्ट मात्र कोणालाच माहिती नाही. वास्तुशास्त्रानुसार देवी देवतांच्या मूर्ती घरामध्ये कोणत्या रूपात आहेत आणि कोणत्या जागेवर स्थापन करण्यात आलेल्या आहेत ही गोष्ट घरातील सुख आणि समृद्धी, संपत्ती इत्यादींवर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम करत असते. जेव्हा तुम्ही देवतांच्या मूर्ती किंवा छायाचित्रे प्रस्थापित कराल तेव्हा काही आवश्यक गोष्टी आपण लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी लाभेल. मी तुम्हाला याच गोष्टींबाबत काही माहिती सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला देवांच्या मूर्ती प्रस्थापित करताना मदत होईल. पहिली गोष्ट म्हणजे घराच्या मंदिरामध्ये भगवान श्रीकृष्णाची बाळरूपी बसलेली मूर्ती ठेवणे सर्वात चांगले मानले जाते. या व्यतिरिक्त श्रीकृष्ण आणि राधेची जोडीने उभी असलेली मूर्ती देखील देवघरात ठेवली जाऊ शकते. 2. घरामध्ये देवी लक्ष्मी, सरस्वती, गणेश आणि कुबेर यांची मूर्ती कधीही उभी नसावी. त्यांच्या बसलेल्या मुद्रेला शुभ आणि लाभदायक मानले जाते. भगवान कुबेर आणि लक्ष्मीची मूर्ती मंदिराच्या उत्तर दिशेला प्रस्थापित करणे सर्वात शुभ असते. 3. घरामध्ये असलेल्या गणपतीच्या मूर्तीला केशरी किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र असावे, कारण अशा वस्त्रांच्या गणपतींच्या मूर्तीला शुभ मानले जाते. गणेशाला जास्वंदीचे फूल आवडते. हे फूल दररोज सकाळी गणपतीला वाहणे लाभदायक असते. 4. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये भगवान शंकराची स्थापना करू इच्छित असाल तर शिवलिंग म्हणजेच शंकराच्या पिंडीऐवजी शंकराची मूर्ती किंवा छायाचित्र ठेवा. घरामध्ये शंकराची मूर्ती ठेवणे चांगले मानले जाते. 5. घरातील देवाऱ्यात सूर्यदेवाची स्थापना जर तुम्ही करणार असाल तर सूर्याच्या मूर्ती किंवा छायाचित्राऐवजी तांब्याची सूर्याची आकृती ठेवल्यास ते जास्त लाभदायक मानले जाते. 6. जर तुम्ही घरामध्ये श्रीरामाची मूर्ती ठेवू इच्छिता असाल तर काळजीपूर्वक ठेवा. श्रीरामाबरोबरच माता जानकी आणि भगवान हनुमानची स्थापना नक्की करा. यामुळे घरामध्ये कलह अजिबात होत नाही.
7. जर घरामध्ये भगवान विष्णूची मूर्ती किंवा छायाचित्र ठेवले तर हे नेहमी लक्षात ठेवा की भगवान विष्णूबरोबर लक्ष्मी देवीची स्थापना देखील अवश्य करण्यात यावी. भगवान विष्णू तिथेच राहतात जिथे देवी लक्ष्मी त्यांच्याबरोबर असेल. त्यामुळे ही चूक कधीही नका करू. 8. कालीमातेची विकराळ रूपी असलेली मूर्ती, ज्यामध्ये कालीमातेचा डावा पाय भगवान शंकराच्या वरती असतो, अशी मूर्ती देखील घरामध्ये असणे चांगले मानले जाते. अशा मूर्तींना स्मशान काली मानले जाते. हे विध्वंसाचे एक प्रतीक आहे. 9. तुमच्या घरामध्ये जर हनुमानची मूर्ती असेल तर हे नक्की लक्षात घ्या की त्या मूर्तीमध्ये हनुमान पर्वत उचलताना किंवा आपल्या शक्तीचे प्रदर्शन करताना दिसावे. 10. मंदिरामध्ये विशेष लक्षात घेण्याची गोष्ट ही की देवाच्या मूर्तीला किंवा छायाचित्राला सरळ जमिनीवर ठेवू नये. असे करणे अशुभ मानले जाते. या मूर्तींना एखाद्या स्वच्छ वस्त्रावर किंवा ताटामध्ये प्रस्थापित करावे. ज्या घरामध्ये देवी देवतांची मूर्ती किंवा छायाचित्रे प्रस्थापित करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, ज्या लक्षात ठेवून आचरणात आणणे खूप गरजेचे आहे. तुमच्याही घरामध्ये सुख शांती नांदावी अशी तुमची इच्छा असेल तर याप्रमाणे देवी देवतांची मूर्ती व छायाचित्रे घरामध्ये स्थापन करा. अशाच माहितीसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.